पंचायत समिती DARAYAPUR अंतर्गत विविध योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या घरकुल संबंधीच्या विविध तक्रारीबाबत 8 सप्टेंबर 2022 रोजी आमदार बळवंत वानखडे यांनी पंचायत समिती DARAYAPUR येथे आकस्मिक भेट देऊन बांधकाम विभागाची झाडाझडती घेतली. विविध योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय धनादेशाच्या वाटपात विलंब होत असणे, घरकुल मंजुराची गती मंदावणे, घरकुल बांधकामाची मोक्का पाहणी प्रलंबित असणे या व्यतिरिक्त अन्य समस्यांबाबत तालुक्यातील घरकुल लाभार्थी पंचायत समितीच्या चकरा मारून डबघाईस झाले आहेत. तसेच पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्यांकडून घरकुल लाभार्थ्यांकडून पैशाची मागणी होत असून पंचायत समितीच्या भोंगळ कारभारास कंटाळून घरकुल संबंधी समस्येचे निराकरण होत नसल्याने याबाबत ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांनी आमदार बळवंत वानखडे यांच्याशी संपर्क साधून या समस्या निकाली काढण्याची मागणी केली. त्या अनुषंगाने आमदार बळवंत वानखडे यांनी पंचायत समिती DARAYAPURमध्ये आकस्मिक भेट देऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची भेट घेतली. अतिशय शांत व संयमी स्वभाव असलेले बळवंत वानखडे यांचा आक्रमकपणा पाहून पंचायत समिती येथे हजर असलेले अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित घरकुल लाभार्थी अचंबित झालेत. परंतु सदर आकस्मिक भेटीमुळे उपस्थित घरकुल लाभार्थ्यांचा धनादेश मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गजानन देशमुख, Vidarbha News, DARYAPUR.